आपत्ती काळात नॉट रिचेबल गावे रिचेबल होणार आहेत. आता फाटलेल्या नोटांपासून आरबीआय खुर्च्या आणि टेबल बनवणार आहे. दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणाऱ्या ठिकाणी तालिबान डिग्री वाटणार आहे. रेल्वे आरक्षणात आता उस्मानाबादचं धाराशिव होणार. ऑनलाईन वॉकी-टॉकी खरेदी करणं कठीण झालं. क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात खेळणं आव्हानात्मक असं बुमराह म्हणालाय. घटस्फोटाबद्दल तेजश्री व्यक्त झाली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकतीस मे, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नॉट रिचेबल गावे आता रिचेबल होणार त्याची. ठाणे जिल्ह्यातील दुर्गम भागात पावसाळ्यात नैसर्गिक आपत्ती ओढवल्यास सक्षम संपर्क यंत्रणेअभावी प्रशासकीय यंत्रणांतील समन्वय आणि मदत कार्यात अडचणी निर्माण होतात. यावर उपाय म्हणून शासकीय यंत्रणेशी संपर्कात राहण्यासाठी दहा ठिकाणी सॅटेलाइट फोन तैनात करण्यात आलेत. त्यामुळे यंदा आपत्ती काळातही जिल्ह्यातील दुर्गम भाग यंत्रणांच्या संपर्कात राहणार आहेत. ठाणे जिल्ह्यातील कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, शहापूर आणि मुरबाड या तालुक्यातील अतिदुर्गम भागात विजेचा लपंडाव, नेटवर्कची आणि इंटरनेटची सुविधा सक्षम नाही. यामुळे मोबाईल अथवा दूरध्वनी सुविधांमध्ये अनेक अडचणी येतात. पावसाळ्यात नैसर्गिक अथवा मानवनिर्मित आपत्तीच्या काळात आपदग्रस्तांपर्यंत तातडीने मदत पोहोचवण्यासोबतच तेथील तहसील कार्यालयास मुख्यालयातून संपर्क साधण्यास आणि परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी अडचणी येतात. त्यामुळे यंदा आपत्तीच्या काळात शासकीय यंत्रणेशी संपर्क व्हावा यासाठी सॅटेलाइट फोन वापरण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार मुख्यालयासह तहसीलदार कार्यालय आणि नगर परिषद अशा दहा ठिकाणी सॅटेलाइट फोनची सुविधा तैनात करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्याचे कार्यक्षेत्रात पावसाळ्यातील किंवा इतर नैसर्गिक आपत्ती प्रसंगी तेथील लोकांना तातडीने मदत देण्यासाठी शासकीय यंत्रणांचा आपापसात समन्वय महत्त्वाचा असतो. याकरता शासकीय यंत्रणेशी घटनास्थळावरून अथवा कार्यालयातून संपर्क साधता यावा याकरता सॅटेलाइट फोन वितरित करण्यात आलेत, अशी माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे चलनातून काढून टाकलेल्या नोटांची. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आता जुन्या, फाटलेल्या आणि चलनातून काढून टाकलेल्या नोटा जाळण्याऐवजी किंवा वितळवण्याऐवजी पर्यावरणपूरक पद्धतीने पुन्हा वापरण्याची योजना आखत आहे. आरबीआयने आपल्या अलीकडील वार्षिक अहवालात म्हटलंय की या नोटांचा वापर आता पार्टिकल बोर्ड बनवण्यासाठी केला जाईल, ज्यापासून खुर्च्या, टेबल आणि इतर फर्निचर बनवता येईल. दरवर्षी रिझर्व्ह बँकेला पंधरा हजार टनांहून अधिक चलनी नोटा मिळतात, ज्या जुन्या, फाटलेल्या किंवा इतर कारणांमुळे चलनातून बाद केल्या जातात. आतापर्यंत या नोटा जाळून किंवा कुजून नष्ट केल्या जात होत्या.
ही प्रक्रिया केवळ महाग नव्हती, तर पर्यावरणासाठी हानिकारक देखील होती. आरबीआयने आता पार्टिकल बोर्ड बनवणाऱ्या कंपन्यांशी संपर्क साधलाय. या योजनेअंतर्गत रिझर्व्ह बँक या खराब झालेल्या नोटांचे बारीक तुकड्यांमध्ये रूपांतर करेल आणि त्या या कंपन्यांना विकेल. यामुळे कंपन्यांना स्वस्त आणि टिकाऊ कच्चा माल मिळेल. आरबीआयचा विनाश खर्चही कमी होईल. या प्रक्रियेतून बँकेला अतिरिक्त उत्पन्न देखील मिळेल. पर्यावरणाच्या हितासाठी आरबीआयने हे पाऊल उचललंय. आतापर्यंत नोटा जाळण्याची किंवा त्या कचराकोंडीत टाकण्याची प्रक्रिया पर्यावरणासाठी हानिकारक मानली जात होती. म्हणून बँकेने केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या Institute of Wood Science and टेक्नॉलॉजीकडून या विषयावर एक अभ्यास केला. अभ्यासात असं आढळून आलं की जुन्या नोटांचे स्क्रॅप पार्टिकल बोर्ड निर्मितीमध्ये प्रभावीपणे वापरले जाऊ शकतात. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे तालिबानची. तालिबानने पुन्हा एकदा जगाला धक्का देणारं पाऊल उचललंय. यावेळी शिक्षणाच्या नावाखाली असा तमाशा रचला गेलाय की अफगाण लोक स्वतःच आश्चर्यचकित झालेत. हे प्रकरण पाकिस्तानातील त्याच कुप्रसिद्ध मदरशा दारुल उलूम हक्कानियाशी संबंधित आहे, ज्याला एकेकाळी दहशतवाद्यांचा कारखाना म्हटलं जात असे. आता तालिबान सरकार तिथे शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना पदव्युत्तर आणि पदवीधर पदवीचे वाटप करतंय. या निर्णयामुळे अफगाण समाजात खोल चिंता आणि टीका निर्माण झाली आहे, विशेषतः जेव्हा महिलांच्या शिक्षणावर सतत निर्बंध लादले जात आहेत. तालिबानच्या उच्च शिक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या कागदपत्रांनुसार खैबर पख्तूनख्वा प्रांतातील अकोरा खट्टक येथील दारुल उलूम हक्कानिया येथे शिक्षण घेतलेल्या सुमारे दोनशे विद्यार्थ्यांना बॅचलर आणि मास्टर डिग्री देण्यात येणार आहे. हा कार्यक्रम बुधवार, गुरुवार आणि शनिवारी आयोजित केला जातो. हे पाऊल मदरशातील विद्यार्थ्यांना आणि मौलवींना औपचारिक शैक्षणिक मान्यता देण्याच्या तालिबानच्या व्यापक धोरणाचा एक भाग आहे. यात एकूण दोन हजार दोनशे एकतीस विद्यार्थ्यांना पदव्या दिल्या जात आहेत, ज्यामध्ये नऊशे एक्कावन्न पदवीधर आणि एक हजार दोनशे ऐंशी पदव्युत्तर पदवी आहेत. या मदरशाचे नाव ऐकताच आपल्या मनात अनेक जुने चेहरे येतात. काबूलचे पत्रकार आणि विश्लेषक मुजीब खलवतगर म्हणतात की दारुल उलूम हक्कानिया हे तालिबान विचारसरणीचे मुख्य केंद्र बनलंय. तालिबान ते त्यांचे अनधिकृत विद्यापीठ मानतात. या निर्णयाबद्दल अफगाणिस्तानातील लोक संतप्त आहेत, विशेषतः जेव्हा देशातील लाखो मुली आणि महिलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलंय. लोक म्हणतात की देशात सक्षम तरुण बेरोजगार आहेत, परंतु सत्तेत असलेले लोक सीमेपलीकडे शिक्षण घेतलेल्या मौलवींना बढती देत आहेत. विद्यापीठे आता मदरशांमध्ये रूपांतरित झाली आहेत.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे धाराशिव रेल्वे स्थानकाची. उस्मानाबाद रेल्वे स्थानकाचं नाव धाराशिव रेल्वे स्थानक असं करण्यात येत आहे. रेल्वेच्या प्रवासी आरक्षण प्रणालीमध्ये धाराशिव रेल्वे स्थानकाचं नाव, रेल्वे स्थानक सांकेतिक कोड आणि अन्य बदल करण्यात येणार आहेत. त्यासाठी ही प्रणाली शनिवारी रात्री अकरा पंचेचाळीस ते मध्यरात्रीनंतर एक तीस दरम्यान बंद करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतलाय. धाराशिव रेल्वे स्थानकाचा नवीन स्थानक code D R S V असा असणार आहे. नव्या बदलाला भारतीय रेल्वे कॉन्फरन्स असोसिएशनने मंजुरी दिली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे वॉकी टॉकीच्या खरेदीची. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाने शुक्रवारी ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर वॉकी टॉकीसह रेडिओ उपकरणांची बेकायदेशीर विक्री रोखण्यासाठी व्यापक मार्गदर्शक तत्त्वे जारी केली, ज्या अंतर्गत आता वॉकी टॉकी बेकायदेशीरपणे खरेदी करता येणार नाहीत. नवीन मार्गदर्शक तत्वांचे उद्दिष्ट योग्य फ्रिक्वेन्सी प्रकटीकरण, परवाना माहिती किंवा उपकरण प्रकार मंजुरीशिवाय वॉकी टॉकीची विक्री रोखणे आहे. खरं तर उपकरण प्रकार मंजुरीशिवाय वॉकी टॉकी विकणे हे ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीसचे उल्लंघन आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारताचा दिग्गज अनुभवी वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराने क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात अर्थातच कसोटी, एकदिवसीय आणि टी ट्वेंटीमध्ये प्रदीर्घ काळ खेळणे आव्हानात्मक असल्याचं स्पष्ट मत व्यक्त केलंय. याचसोबत आगामी इंग्लंडविरुद्धच्या कसोटी मालिकेसाठी सज्ज असल्याचंही त्याने विश्वासाने सांगितलंय. जसप्रीत बुमरा म्हणाला की कोणत्याही खेळाडूसाठी सातत्याने तिन्ही प्रकारात खेळणं आव्हानात्मक ठरतं. मी गेली काही वर्ष तिन्ही प्रकारात खेळत आहे, पण ठराविक कालावधीनंतर शरीराच्या तंदुरुस्तीकडे पाहून निर्णय घ्यावा लागतो. तसंच कोणत्या स्पर्धेत खेळायचं आणि कोणत्या स्पर्धेत खेळायचं नाही याचाही विचार करावा लागतो. महत्त्वाच्या स्पर्धांमध्ये खेळण्याचा निर्णय गरजेचा ठरतो. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधानची. मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान सध्या प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यामुळे चर्चेत आहे. तेजश्रीने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत तिच्या पूर्वायुष्यावर भाष्य केलंय. तेजश्री म्हणाली की अशा घटना जेव्हा तुमच्या आयुष्यात घडतात तेव्हा तुमचा देवच तुम्हाला त्याला सामोरं जाण्याचं बळ देतो. जेव्हा तुम्हाला नाही वाटत की हे चुकीचं घडतंय तेव्हा तुम्हाला ते बळ येतं आणि तुम्ही ते करता. पण आज जेव्हा मी या गोष्टींकडे मागे वळून बघते तेव्हा ते मला खूप कठीण वाटतं. ते बळ तुम्हाला त्या त्या परिस्थितीनुसार मिळतं. बाकी मी खरं सांगू तर दोन चांगली माणसं प्रत्येक वेळीच चांगले लाईफ पार्टनर असू शकतील हे काही गरजेचं नाहीये. त्यामुळे माझ्या बाबतीत मी एक गोष्ट केली होती की त्या माणसाचा आदर राखून मी हे बोलते की माझ्या आयुष्यात जे घडलंय त्यासाठी मी त्याला जबाबदार धरणार नाही. जे काही घडलं ते माझ्यामुळे, माझ्या नशिबामुळे घडतंय. जे घडलं त्यासाठी दुसऱ्याला जबाबदार धरून मी त्याला मोठं करतेय. माझं आयुष्य माझं आहे. जे त्याच्यात घडतंय ते माझ्या धाडसाने घडतंय.
जेव्हा तुम्ही हा निर्णय घेता तेव्हा ती सोपी गोष्ट नसते, असं ती म्हणाली. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.